नमस्कार, माझं नाव कल्याण माने. मी राहायला मुळा आणि पवना नगर पवना नदीच्या संगमावरती आहे. माझं पूर्ण आयुष्य तिथे गेलेलं आहे. माझा जन्मच मुळा आणि पवना नदीच्या संगमावरती झाला असं आपण म्हणू शकतो. नदीचं आणि माझं नातं जवळपास पस्तीस छत्तीस वर्षाचं आहे. आम्ही मी नदीसोबतच वाढलो, मोठा झालो. पण कालांतराने मला असं लक्षात आलं की आमच्या दोघांपैकी मी एकटाच वाढत चाललोय आणि नदीचं वय कमी कमी होत चाललंय. हे मी तुम्हाला सांगायचं कारण असं की आता सध्याची जी परिस्थिती आहे नदीची, आम्ही भीमा, भामा, इंद्रायणी, पवना, मुळा, मुठा, राम, देवनदी, अंबील ओढा ह्या सगळ्या नद्यांवरती, या स्ट्रीम्सवरती जाऊन आम्ही आत्ता तिथले सॅम्पल कलेक्ट करतोय आणि आत्ता असं आमच्या लक्षात येते की किती दूषित झाली आहे. मग इथून आलेल्या महिला आपण खाली पाठवतोय, जो जातोय खाली उजनी धरणापाशी, आणि उजनी धरणाच्या लोकांना येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या आमच्याशी ते लोक बोलतात आहे. तर मी तुम्हाला हे सगळं सांगायचं कारण असं की मागच्या व्हिडिओमध्ये मी असं तुम्हाला म्हणालो होतं की ही नदी आपली आई आहे, ह्या आईची आपल्याला सेवा केली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही उपोषण चालू केलं आहे. येत्या सव्वीस तारखेला आम्हाला सातशे दिवस होतात साखळी उपोषण पूर्ण करण्यासाठी. तर पंधरा वर्षाच्या मुलापासून ते ऐंशी वर्षाच्या आजोबांपर्यंत ही सगळी मंडळी उपोषण करते आहे. तर हे लोक उपोषण का करतात आहे, कशासाठी करतात आहे, तर हे सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही येत्या सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारीला तुम्ही आम्हाला विचारू शकता. नदीबद्दल तुम्हाला पडलेले असंख्य प्रश्न, त्या असंख्य प्रश्नांची, सगळ्या प्रश्नांची उत्तरं आमच्याकडे आहेत.